या व्हिडिओमधील जागा ही कोणती छळछावणी नसून एक ट्रेनिंग अकॅडमी आहे. या व्हिडिओत ज्या तरुणांना अमानुष मारहाण होते ते कोणते गुन्हेगार नाहीत, तर पोलीस आणि आर्मी भरतीची तयारी करणारे गरीब घरातील विद्यार्थी आहेत. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. छत्रपती संभाजीनगर जवळील बजाजनगरमधील गरुड झेप करिअर अकॅडमीमधील विद्यार्थ्यांच्या अमानुष छळाचा हा व्हिडिओ असल्याचं सांगितलं जात आहे. याच अकॅडमीमधील लीना पाटील नावाच्या विद्यार्थिनीने गेल्या आठवड्यात संचालकांच्या छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. तर या घटनेनंतर संचालक निलेश सोनावणे, सुरेश सोनावणे यांच्यासह साथीदार फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. U P S C, M P S C आणि इतर स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून सरकारी नोकरी मिळवण्याचे ध्येय उराशी घेऊन राज्यभरातील खेड्यापाड्यामधील लाखो तरुण तरुणी आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी शहरात येतात आणि कष्ट करायला सुरुवात करतात. यात सर्वात जास्त गरीब शेतकऱ्यांची मुलं असतात. आपल्या लेकराला सरकारी नोकरी लागावी यासाठी अनेक आईबाप आपल्या पोटाला चिमटा घेऊन जगत असतात. तर यशस्वी विद्यार्थ्यांची भाषणं ठेवून आणि शंभर टक्के यशाची हमी अशा जाहिराती देऊन लाखो बेरोजगार तरुणांना त्यांच्या स्वप्नपूर्तीचे आश्वासन देणारं कोचिंग सेंटरचं जाळं राज्यात सर्वत्र तयार झालं आहे. या कोचिंग सेंटरमधले नावाजलेले, विशेषतः मराठवाड्यात गाजलेले नाव म्हणजे छत्रपती संभाजीनगर जवळ असलेली Garud Zep Academy. मोठमोठे होर्डिंग्स आणि टी व्हीवरील जाहिरातीच्या माध्यमातून जोरदार मार्केटिंग करून अधिकाधिक विद्यार्थ्यांना आकर्षित करणाऱ्या गरुड झेप अकॅडमीचं भयानक वास्तव नुकतंच समोर आलं आहे. पुणे दिल्लीत M P S C, U P S सीचे असणारे कोचिंग क्लासेस जितकी फीज घेतात अगदी तितकीच फीज घेऊन पोलीस भरती तसेच सैन्य भरती आणि इतर सरकारी भरतीची या अकॅडमीमध्ये तयारी करून घेतली जायची. परंतु तयारीच्या नावाखाली इथे अमानुष छळ केला जायचा. पोलीस किंवा आर्मीतील शिस्तीच्या नावाखाली विद्यार्थ्यांना मारहाण केली जायची अशी देखील माहिती समोर आली आहे.
गरुड झेप अकादमीचा सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अ, तेथील क गरुड झेपमधील कर्मचारी जे आहेत विद्यार्थ्याला अमानुषपणे मारहाण करत आहे. आपण जर पाहिलं असेल तर छत्रपती संभाजीनगर अ, शहरालगत असलेलं Waluj M I D C आहे, त्या बजाजनगरमध्ये अ, Garud Zep Academy या अकॅदमीमध्ये शिकणारी लीना पाटील या नामक विद्यार्थिनीने सोळा फेब्रुवारी रोजी आत्महत्या केली होती आणि त्याच अकॅदमीमधला आता एक अ, सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये अ, ज्या गरुड झेपमधले जे कर्मचारी आहेत ते विद्यार्थ्यांना अमानुषपणे मारहाण करत आहे, असा व्हिडिओ सध्या अ, व्हायरल होत आहे. आपण जर पाहिलं तर अ, सोळा फेब्रुवारीच्या आत्महत्येनंतर त्या अ, विद्यार्थिनीने आत्महत्या केली होती. त्यानंतर तिच्या पालकांनी M I D C police Thane या ठिकाणी अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला होता, ज्यासाठी तिथले संस्था चालक जे आहेत, तिथले कर्मचाऱ्यांच्या पाच जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर जे आरोपी जे आहेत ते फरार झालेले आहे. अद्यापही ते फ फरारचा अद्याप सापडलेले नाही आहे.
तर डिसेंबर महिन्यातही याच अकॅडमीमध्ये शिकत असणाऱ्या श्रीराम वाघ या तरुणाने अकॅडमीमध्ये होत असलेल्या त्रासाला कंटाळून आपलं जीवन संपवलं होतं. त्यामुळे दोन महिन्याच्या अंतरावर दोन विद्यार्थ्यांच्या आत्महत्येने परिसरात खळबळ माजली आहे. गोरगरिबांच्या लेकरांना सरकारी नोकरीचे स्वप्न दाखवून लुटणाऱ्या आणि छळ करणाऱ्या संचालक आणि अकॅडमीवर कारवाई करण्याची मागणी समाजाच्या विविध स्तरातून होत आहे. तर पोलीस प्रशासन सध्या या आरोपींचा शोध घेत असून पालकांनी देखील क्लासेसद्वारे दाखवल्या जाणाऱ्या स्वप्नांना बळी न पडता आपल्या पाल्यांना अशा छळ छावणीत जाण्यापासून थांबवणे गरजेचे आहे.